नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS ने विचारलेले राज्यघटनेवरील प्रश्न पाहणार आहोत. तर येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, आपला पहिला प्रश्न आहे, बालकामगार कायदा कधी संमत करण्यात आला? तर बालकामगार कायदा हा 23 डिसेंबर 1986चा कायदा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या घटनादुरुस्तीला मिनी राज्यघटना असे म्हणतात? तर 42वी घटनादुरुस्ती याला म्हटलं जातं मिनी राज्यघटना. आणि ही कधी झालेली आहे? तर 1976ला, हे सुद्धा लक्षात ठेवा. 42व्या घटनादुरुस्तीने प्रस्तावामध्ये कोणते शब्द जोडले? तर समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडलेले आहेत 42व्या घटनादुरुस्तीने. पुढचा प्रश्न, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे आणि हिंसाचाराचा त्याग करणे हे भारतीय राज्यघटनेत काय आहे? तर हे मूलभूत कर्तव्य आहे. राज्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपाल करतात. राज्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती राज्यपाल करतात. नेक्स्ट क्वेश्चन, RTI कायदा कधी लागू झाला? तर 12 ऑक्टोबर 2005चा हा कायदा आहे. RTI कायदा हा 12 ऑक्टोबर 2005ला लागू झाला. कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमानुसार मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? तर ही 61वी घटना दुरुस्ती आहे. या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले. आणि ही घटना दुरुस्ती कधी झाली? तर 1988ला. नेक्स्ट क्वेश्चन, माहिती आयोगात किती सदस्य असतात? तर 10 सदस्य असतात माहिती आयोगामध्ये. कलम 32ला संविधानाची आत्मा कोणी म्हटले आहे? तर राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेले आहे कलम 32ला संविधानाचा आत्मा. तर मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, आणीबाणीच्या तरतुदी आपण कोठून घेतल्या आहेत? तर जर्मनी या देशाकडून घेतलेल्या आहेत आणीबाणीच्या तरतुदी. तर हे राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत मित्रांनो? तर भाग 18मध्ये आहेत. आणि मित्रांनो, आणीबाणीची तरतूद ही कोणत्या कलमात दिलेली आहे? तर कलम 350 ते 360मध्ये दिलेली आहे आणीबाणीची तरतूद. तर मित्रांनो, 352 कलम हे कशासाठी आहे? तर राष्ट्रीय आणीबाणी यासाठी आहे. 356 आहे राष्ट्रपती राजवट आणि 360 आहे आर्थिक आणीबाणी. तर ही महत्त्वाची माहिती लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न आलेला आहे. लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास मनाई असणारे कलम कोणते आहे? तर कलम 15(1) आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
कलम 350A कशाशी संबंधित आहे? तर भाषिक अल्पसंख्याक याच्याशी संबंधित आहे 350A. Next question, भारतीय निवडणूक आयोग यांच्या संबंधी कलम कोणते आहे? तर कलम 324 आहे. भारतीय निवडणूक आयोग यांच्याशी संबंधित आहे कलम 324. 42वी घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 42वी घटनादुरुस्ती हे 1976ची आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नवीन राज्याच्या निर्मिती संबंधित असलेले कलम कोणते आहे? तर कलम 3 आहे. नवीन राज्याच्या निर्मिती संबंधित कलम आहे कलम 3. संविधान सभेची मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1934ला करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येतो का? तर करता येतो. मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येतो. नागरिकत्वाशी संबंधित असलेले कलम कोणते आहे? तर कलम 5 ते 11मध्ये आहेत नागरिकत्वासंबंधित कलम. समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे समवर्ती सूची ही संकल्पना. पिट्स इंडिया हा कायदा कोणत्या वर्षी अंमलात आला? तर 1784ला हा कायदा अंमलात आला आहे. देशातील कायद्याची निर्मिती करणारे सर्वोच्च संस्था कोणती आहे? तर संसद आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारांची संख्या किती आहे? तर 6 आहे. तर ते कोणते 6 मूलभूत अधिकार आहेत मित्रांनो? तर समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपायांचा अधिकार. तर मित्रांनो, हे आहेत भारतीय राज्यघटनेमधील 6 मूलभूत अधिकार. कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळाला? तर 73वी घटना दुरुस्ती आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना कलम 1 काय दर्शवतो? तर भारत हा राज्याचा संघ असेल, हे आहे कलम 1मध्ये. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात जात, लिंग, धर्म व भेदभाव करण्यास मनाई आहे? तर कलम 15(1) मध्ये सांगितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय घटक राज्याची निर्मिती कोणत्या कलमानुसार होते? तर कलम 3 नुसार होते भारतीय घटक राज्याची निर्मिती. राज्यघटनेतील कलम 33 कशाशी संबंधित आहे? तर लष्करासंबंधित आहे कलम 33. कोणत्या घटनादुरुस्तीला मिनी राज्यघटना म्हणतात? हे आपण आधीच पाहिले मित्रांनो, रिपीट झाला प्रश्न. कोणत्या घटनादुरुस्तीला मिनी राज्यघटना म्हणतात? तर 42वी घटनादुरुस्ती. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न TCS आणि IBPS ने विचारलेले. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.